नमस्कार, मी शीतल. आज तुम्हाला रेशनच्या तांदळापासून अगदी परफेक्ट कुरकुरीत डोसे कसे तयार करायचे ते दाखवणार आहे. अगदी डिटेलमध्ये हा व्हिडिओ होणार आहे, तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला आज डोशासोबत जी बटाट्याची सुकी भाजी खाल्ली जाते ती बटाट्याची सुकी भाजी सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. सोबतच अगदी परफेक्ट सांबार सोप्या सोप्या पद्धतीने कसा तयार करायचा तेही दाखवणार आहे. अगदी डिटेलमध्ये हा व्हिडिओ होणार आहे, तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. यामध्ये भरपूर टिप्स दिलेले आहे आणि एक छोटीशी विनंती आहे, हा डोशाचा व्हिडिओ पाहत असताना तुम्हाला जरा जरी हा व्हिडिओ कुठे आवडला तर एक व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच जी बेल आयकन आहे त्या बेल आयकनवरती प्रेस करा, म्हणजे माझी सर्वात आधी जी व्हिडिओ येतील तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन पोहोचेल. आता इथे मी बॅटरसाठी तीन ग्लास रेशनचे तांदूळ घेत आहे आणि त्याच ग्लासने एक ग्लास उडदाची डाळ घेत आहे. तीनास एक प्रमाण हे लक्षात ठेवायचं. आता इथे एक वाटी मी चना डाळ घेतली आहे. चना डाळीमुळे डोशाला खूप छान रंग येतो, त्यामुळे चना डाळ अवश्य टाकायची. सोबतच मी एक चमचा इथे मेथी घेतली आहे आणि आता आपल्याला डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. डाळ आणि तांदळातला पूर्णपणे मळ निघेपर्यंत आपल्याला डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे. कधी कधी काय होतं, तांदळाला केमिकल पावडर लावलेली असती, असे डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यामुळे मळ तर निघून जाईल आणि तांदळातलं केमिकल पावडरसुद्धा निघून घेईल. आता मी चार ते पाच वेळा हे डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आणि भरपूर पाणी टाकून पाच ते सहा तासासाठी हे डाळ तांदूळ भिजवत ठेवणार आहे. आता पाच ते सहा तासानंतर बघू शकता डाळ तांदूळ छान स्वच्छ धुवून घेतले होते. आता ते छान मुरवत आलेले आहे, छान भिजलेले आहे. डाळ तांदूळ मी तोडून बघते आहे, अगदी परफेक्ट आपले डाळ तांदूळ भिजून झालेले आहे, छान मुरलेले आहे. आता इथे मी पोहे घेतले होते. पोहे आपल्याला डाळ तांदळासोबतच भिजवायची आवश्यकता नाही, डोशामध्ये पोहे अवश्य टाकायचे, त्यामुळे डोसे छान कुरकुरीत होतात. आता मी हे पोहे फक्त स्वच्छ धुवून घेणार आहे. एक पाण्याने हे पोहे छान स्वच्छ धुवून घेणार आहे आणि आपल्याला पोहे अजिबात भिजवत ठेवायची गरज नाही, फक्त पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आता हे पोहे धुवून झालेले आहे. डाळ तांदूळ मी आता मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. इथे आपल्याला अजिबात वेगळ्या पाण्याचा वापर करायचा नाही. आपण डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतले होते म्हणून अगदी थोडंसं डाळ आणि तांदळातलंच मी पाणी इथे घेत आहे. आणि जे भिजवून घेतलेले पोहे होते, आपण पोहे स्वच्छ धुवून घेतले होते, त्यातले पोहे थोडेसे टाकते आहे आणि मिक्सरमध्ये हे छान बारीक वाटून घेणार आहे. बघू शकता अगदी बारीक हे छान बॅटर झालेलं आहे. आता मी ते एक डबा घेतला आहे आणि डब्यामध्ये हे सगळं वाटून घेतलेले डाळ तांदळाचं बॅटर टाकते आहे.
आणि बाकीचे जे शिल्लक राहिलेले डाळ तांदूळ होते पहिल्याचप्रमाणे मी डाळ तांदूळसुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून घेत आहे. त्यातच थोडेसे पोहे टाकणार आहे. पाणी अजिबात न वापरता आपल्याला पहिल्याचप्रमाणे हे तांदूळ आणि डाळसुद्धा छान बारीक वाटून घ्यायचे आहे. आता हे सुद्धा छान बारीक वाटून झालेलं आहे. त्याच डब्यामध्ये मी हे बॅटर काढून घेत आहे. सगळं बॅटर याचप्रमाणे करून झालेलं आहे. आता आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यामुळे यामध्ये हीट निर्माण होते आणि अगदी परफेक्ट असं आपलं बॅटर फर्मेंट होते. उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये अगदी लवकर बॅटर फर्मेंट होते, परंतु जर हिवाळा असेल तर तुम्ही यामध्ये एक चमच इथे मीठ टाकायचं. मीठ टाकल्यामुळे हिवाळ्यातसुद्धा अगदी परफेक्ट आणि लवकर हे बॅटर फर्मेंट होऊन येते. आता सगळं बॅटर मी फेटून घेतलेलं आहे. झाकण लावून इथे रात्रभरासाठी बॅटर फर्मेंट करायला ठेवते आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी इथे मी सर्वात आधी सांबार तयार करणार आहे. त्यासाठी एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे आणि तुरीची डाळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेत आहे. तुरीची डाळ धुवून झालेली आहे. आता त्यामध्ये मी काही भाज्या टाकते आहे. बटाटा घेतला आहे, शिमला मिरची घेतली आहे, पत्ताकोबी घेतली आहे, एक टोमॅटो घेतला आहे, दोन वांगे धुवून घेतले, कापून घेतले आहे आणि ते शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहे. आता भाज्या पूर्णपणे ऑप्शनल आहेत. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या भाज्या तुम्ही घेऊ शकता. जसा इथे लाल भोपळा आहे, गाजर आहे, कुठल्याही भाज्या तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडे ज्या भाज्या अवेलेबल होत्या त्या भाज्या मी घेतल्या. आता सगळ्या भाज्या मी टाकल्या, शेवगा मात्र तसाच ठेवत आहे. आता या भाज्यांमध्ये अर्धा चम्मच मी मीठ टाकत आहे आणि अगदी थोडंसं त्यामध्ये तेल टाकत आहे. तेलामुळे भाज्या आणि डाळ अगदी परफेक्ट शिजून येईल. आता त्यामध्ये भरपूर पाणी टाकायचं आणि डाळ आणि भाज्या एकदा मिक्स करून घेत आहे. आता इथे मी कुकरमध्ये डाळ आणि भाज्या लावणार आहे. आता कुकरमध्ये सर्वात आधी मी जी बटाट्याची भाजी करणार आहे त्यासाठी बटाटे लावत आहे. बटाटे स्वच्छ धुवून घेतले आहे. खाली बटाटे टाकले आणि वरती डाळ आणि भाज्याचं भांडं ठेवलं. भांडं झाकून आता कुकरला पाच ते सहा शिट्ट्या करून घेत आहे. कुकरला पाच ते सहा शिट्ट्या झालेल्या आहे. कुकर थंड झाल्यावरती बघते आहे. भाज्या आणि बटाटे छान शिजले आहे, डाळही छान शिजलेली आहे. बघू शकता भाज्या आणि डाळ अगदी व्यवस्थित शिजली आहे. आपण यामध्ये तेल टाकलं होतं, तेलामुळे अगदी पटकन लवकर शिजून येतात. आता इथे मी डाळ आणि भाज्या स्मॅश करून घेत आहे. तुम्हाला जर हे भाज्या अशाच आवडत असेल तर तुम्ही स्मॅश न करता सुद्धा हे वापरू शकता. मला इथे भाज्या स्मॅश करून घ्यायच्या होत्या, त्यामुळे मी डाळ आणि भाज्या स्मॅश करून घेते. भाज्या स्मॅश केल्यामुळे अगदी थोड्याशा तुरीच्या डाळीमध्ये भरपूर असा सांबार तयार होतो आणि भाज्या सांबार खाताना दाताखालीही येत नाही. त्यामुळे भाज्या आणि डाळ मी स्मॅश करून घेतलं, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं. आता फोडणीसाठी भांडं ठेवलं आणि अगदी थोडंसं तेल टाकलं आहे. सांबाराला खूप जास्त तेलाची आवश्यकता नसते, त्यामुळे अगदी थोडंसं तेल टाकायचं. तेल तापल्यावर त्यामध्ये एक चमचा मोहरी आणि अर्धा चमचा मी जिरं टाकलेलं आहे.
जिरं मोहरी तडतडली की मग त्यामध्ये कढीपत्ता टाकते आहे. कढीपत्त्यामुळे सांबाराला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे कढीपत्ता अवश्य टाकायचा. आता इथे तीन लाल मिरच्या घेतल्या आहे आणि मिरच्या तोडून टाकते आहे आणि अगदी बारीक चिरलेला एक कांदा घेतला आहे. आता आपल्याला कांदा या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम. इथे मी एक मिरची लांब कट करून घेतलेली आहे आणि आपल्याला हा कांदा छान गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता कांदा परतत आल्यावर त्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकते आहे आणि आलं लसूण पेस्टसुद्धा कच्चेपणा जाईपर्यंत तेलामध्ये परतून घेते आहे. आता कांदा आलं लसूण छान परतून झालेला आहे. आता इथे मी ज्या शेवग्याच्या शेंगा ठेवल्या होत्या त्या शेवग्याच्या शेंगा टाकून घेते आहे. शेवग्याच्या शेंगा जर आपण डाळ आणि भाज्यासोबत कुकरला लावल्या तर त्या जास्त शिजल्या जातात, त्यामुळे मी आत्ता इथे फोडणीत टाकते आहे. इथे मी अर्धा चम्मच हळद घेतली आहे आणि चवीनुसार त्यामध्ये एक चम्मच लाल तिखट टाकते आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मी चवीपुरतं यामध्ये एक चम्मच मीठ टाकलेलं आहे आणि दोन टोमॅटो मी मिक्सरमध्ये फिरवून घेतले होते, टोमॅटोची प्युरी टाकून घेतली आहे. आता ह्या टोमॅटोच्या प्युरीसोबतच आपल्याला ह्या शेवग्याच्या शेंगा शिजवून घ्यायच्या. टोमॅटोच्या प्युरीमुळे शेवग्याच्या शेंगा अगदी पटकन शिजून येते. तर थोडीशी मी यामध्ये कोथिंबीर टाकली आहे आणि हे आपल्याला फक्त दोन मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे. दोन मिनटामध्ये आपल्या ह्या शेवग्याच्या शेंगा अगदी परफेक्ट शिजून येते आणि टोमॅटो प्युरीमध्ये खूप छान रंग येतो या सांबाराला आणि चवही तितकी छान येते. इथे मी दोन चम्मच सांबार मसाला वापरला आहे आणि परत एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही अशा पद्धतीने टोमॅटो प्युरी टाकून हा सांबार तयार करून पहा, अगदी झटपट तयार होतो. आता इथे मी शिजवलेल्या भाज्या आणि डाळ घेतल्या आहे आणि त्यामध्ये अगदी तुम्हाला जिथपर्यंत हे सांबार पातळ करायचं आहे त्यासाठी मी ते पाणी टाकते. भरपूर मी पाणी टाकते कारण सांबार थोडासा पातळच छान लागतो. पाणी टाकल्यामुळे सांबाराची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट होईल. आता इथे मी सांबार थोडासा चमचमीत चटपटीत करण्यासाठी त्यामध्ये एक चम्मच आमचूर पावडर टाकला आहे आणि त्यामध्ये थोडंसं गूळ टाकला आहे. तुम्ही इथे आमचूर पावडरऐवजी चिंचसुद्धा वापरू शकता. सांबारामध्ये गुळच सांबार खूप छान टेस्टी होतो. आता इथे मी झाकून ठेवले आहे आणि बघू शकता अगदी दोन ते तीन मिनिटात भरपूर अशी उकळी आलेली आहे. आपला हा सांबार अगदी परफेक्ट तयार होत आहे. परत मी इथे दोन ते तीन मिनिटासाठी हे झाकून ठेवते आहे. बघू शकता आपला हा सांबार मस्त तयार झाला आहे. सर्वात शेवटी मी त्यामध्ये कोथिंबीर टाकते. तुम्ही सांबाराचा रंग बघू शकता, अगदी परफेक्ट रंग आलेला आहे आणि अगदी पटकन हा सांबार तयार झालेला आहे. आता हा सांबार मी झाकून ठेवते आहे.
आणि आपल्याला जी बटाट्याची सुकी भाजी लागणार आहे ती बटाट्याची भाजी करूया. आपण जे बटाटे बॉईल करून घेतले होते ते कुक कुकरमधले ते मी सोलून घेतले आहे आणि आता बटाटे स्मॅश करून घेते आहे. तुम्ही इथे बटाटे हाताने कुस्करूनसुद्धा घेऊ शकता. आता बटाटे स्मॅश करून झालेले आहे. फोडणीसाठी मी कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये तेल टाकते. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकली आणि मोहरी छान तडतडली की त्यामध्ये मग अर्धा चमचा जिरं टाकलं आहे. जिरं आणि मोहरी तडतडली की मग त्यामध्ये चिरून घेतलेला कढीपत्ता टाकते आहे आणि एक कांदा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. इथे मी तीन हिरव्या मिरच्या मिक्सरला फिरवून घेतला आहे, तो मिरचीचा ठेचा मी इथे टाकते आहे. आणि आपल्याला मीडियम गॅसवरती गुलाबी होईपर्यंत हे कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा छान गुलाबी झाला आहे, त्यामध्ये एक चम्मच मी आलं लसूण पेस्ट टाकले आहे आणि आलं लसूण पेस्टसुद्धा कच्चेपणा जाईपर्यंत फोडणीमध्ये छान करून घेत आहे. फोडणी आपली परफेक्ट होत आहे. आता इथे मी अर्धा चम्मच हळद टाकली आणि चवीपुरतं त्यामध्ये मीठ टाकलं आहे. आणि जे आपण बटाटे कुस्करून घेतले होते ते बटाटे मी इथे टाकते आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही बटाट्याची भाजी अगदी पटकन तयार होते. आता आपल्याला सगळं छान एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. अशी ही पटकन बटाट्याची भाजी तयार होते. तुम्ही अशा पद्धतीने बटाट्याची भाजी नक्की करून पहा. अगदी साधी सोपी ही बटाट्याची भाजी आहे. आता मी यामध्ये झाकून ठेवणार आहे. अगदी थोडीशी आम्हाला वाफ काढायची आहे. फक्त एक मिनिटामध्ये ही भाजी अगदी पटकन तयार होते, कारण आपण बटाटे छान उकळून घेतले आहे, स्मॅश करून घेतले. आता सर्वात शेवटी मी इथे कोथिंबीर टाकत आहे आणि कोथिंबीरसुद्धा भाजीमध्ये छान मिक्स करून घेते आहे. आपली ही अगदी पटकन बटाट्याची भाजी तयार झाली आहे. आता आपण बॅटरकडे जाऊया. तुम्ही बॅटर बघू शकता, अगदी परफेक्ट फर्मेंट झालेला आहे. डबा भरण भरेपर्यंत वरपर्यंत हे बॅटर छान झालेलं आहे. आता हे बॅटर मी एकदा छान फेटून घेते आहे आणि एका भांड्यामध्ये मी बॅटर काढून घेतलं आहे. त्यामध्ये चवीपुरतं अर्धा चम्मच मी ते मीठ टाकून घेतलं आहे आणि अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे. आपल्याला हे बॅटर छान फेटून घ्यायचं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही अगदी पाहू शकता, खूप जास्त पातळ किंवा घट्ट नाही, अगदी बरोबर हे बॅटर झालेलं आहे. आता इथे मी गॅसवरती तवा ठेवला आहे आणि तव्यावरती अगदी थोडंसं तेल टाकून पसरवून घेते आहे. तव्यावरती थोडंसं पाण्याचा हपका मारायचा. आपल्याला इथे तवा खूप जास्त गरम नको आहे. गरम जर तवा राहिला तर डोसे मात्र चिकटतात. अगदी छान तवा ग्रीस झाला आहे, व्यवस्थित आपल्या तव्याचं टेम्परेचर झालं आहे. आता त्यावरती मी डोशाचं बॅटर टाकते आहे आणि अगदी हा dosa व्यवस्थित पसरवून घेते आहे. मधनं dosa सुरू करायचा आणि शेवटपर्यंत पळा न उचलता हा dosa छान पसरवून घ्यायचा. तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित हा dosa पसरवून झालेला आहे, कारण आपलं बॅटर अगदी व्यवस्थित फर्मेंट झाले होतं. आता मी कडेकडेनं अगदी थोडं थोडंसं तेल टाकून घेते आहे.
आत्तापर्यंत गॅसची फ्लेम मीडियम ठेवली होती, आता गॅसची फ्लेम हाय करून घ्यायची आणि कुरकुरीत होईपर्यंत हा dosa छान शेकून घ्यायचा. तुम्ही बघू शकता dosa छान कुरकुरीत झाला. त्यावरती बटाट्याची भाजी टाकून घेतली आहे आणि आपला हा मस्त अगदी परफेक्ट dosa तयार झाला आहे. तुम्ही रंग बघू शकता याचा अगदी परफेक्ट झालेला आहे आणि अगदी कुरकुरीत हा dosa तयार झालेला आहे. आता मी याचप्रमाणे दुसरासुद्धा dosa तयार करून घेते आहे. थोडंसं तेल तव्यावरती पसरवून घेतलं आणि त्यावरती सुद्धा दोन चम्मच मी डोशाचं बॅटर टाकून घेतलं आणि पहिल्याचप्रमाणे हा डोसासुद्धा व्यवस्थित पसरवून घेत आहे आणि यावरती सुद्धा अगदी साईडने थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि पहिल्याचप्रमाणे हा डोसासुद्धा छान कुरकुरीत होईपर्यंत हाय फ्लेमवरती मी करून घेतला आहे. यावरती सुद्धा जी बटाट्याची भाजी आपण करून घेतली होती ती बटाट्याची भाजी टाकून घेतली आहे आणि आपला दुसरा डोसासुद्धा तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट तयार झाला आहे. खूप वेळेपर्यंत हा dosa अगदी असाच कुरकुरीत राहतो. रंग बघू शकता. आपले सगळेच डोसे याप्रमाणे मी तयार करून घेणार आहे. अगदी परफेक्ट आपला हा dosa तयार झाला आहे. त्यासोबत जी बटाट्याची भाजी करून घेतली तीही तयार झाली आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण जो सांबार तयार करून घेतला तोही सांबार मस्त दिसतो आहे. याचा रंगही बघू शकता, चवही तितकीच अप्रतिम आहे. तुम्हाला आजचा हा dosa कसा वाटला? dosa आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि dosa कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. dosa आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा.